नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर आता हळूहळू मस्त थंडी पडायला लागलेली आहे आणि अशा गारव्यामध्ये छान गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं. तर आज मी तुम्हाला मस्त अशी बाजरीची थालीपीठं दाखवत आहे. तर या थालीपीठामध्ये मी गाजराचा वापर करणार आहे. तर इथे मी तीन मध्यम आकाराची गाजरं किसून घेतलेली आहेत. हे थालीपीठ बनवण्याकरता इथे मी एक चमचा लाल तिखट, दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे, अर्धा वाटी कणिक घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी किसलेलं गाजर घातलेलं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे मी हाताने छान एकजीव करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून थालीपीठाकरता हे छान मळून घ्यायचं आहे. हे थालीपीठाचं पीठ मळण्याकरता मी इथे कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. थोडं थोडं कोमट पाणी घालून हे मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता नेहमीप्रमाणे छान थालीपीठं थापून घ्यायची आहेत आणि एकीकडे मी तवा तापवायला ठेवलेला आहे, तर त्याच्यावर हे थालीपीठ दोन्ही बाजूनी छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पॅन तापल्यावर त्याच्यावर मी हे थालीपीठ घातलेलं आहे आणि त्याच्या कडांना आणि मधनं मी तेल सोडलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. आणि आता हे थालीपीठ दोन्ही बाजूनी छान भाजून घेत आहे. मस्त दोन्ही बाजूनी थालीपीठ छान भाजून झालेलं आहे. खमंग असं आपलं बाजरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. मस्त गरमागरम बाजरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. बाहेर छान थंडगार वातावरण आणि त्याच्यामध्ये असं गरमागरम थालीपीठ खायला खूप मजा येणार आहे. याच्याबरोबर तुम्ही लोणचं, सॉस, मिरची काहीही सर्व करू शकता. तेव्हा तुम्ही हे थालीपीठ नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.